प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकूण नऊ कोटी पन्नास लाख मतदार आहेत. यातील केवळ दोन टक्के मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत. तर अठरा ते एकोणावीस वयोगटातील मतदारांची संख्या सोळा लाख नव्वद हजार आहे. असं म्हटलं जातं की या मतदारांची संख्या केवळ दोन टक्के आहे, परंतु खरं असं आहे की केवळ दोन ते तीन टक्के मतदारांचं निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. हार जीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचं मूल्य कळतं आणि लोकशाहीसाठी तुमचं एक मत किती मोठं आहे हे यावरून दिसून येतं. महाराष्ट्रात मात्र गेल्या वेळी ही संख्या नऊ कोटी पंचवीस लाख होती. राज्यात दर एक हजार पुरुष मतदारांमागे नऊशे तेहतीस महिला मतदार आहेत. तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदार संख्या नऊशे पंचवीस इतकी होती. म्हणजेच मागील आणि या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदार संख्येत फक्त आठ मतदारांचा फरक आहे. म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असं नाही, तर राज्यातील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवेतोड मेहनत घेतली म्हणून मतदार अधिक झाले. महाराष्ट्रातील छत्तीस पैकी पाच जिल्हे असे आहेत जिथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा आहेत. महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहे. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त आठ पूर्णांक एक लाख मतदार आहेत. राज्यात तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत, तर वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदार आहेत. ऐंशी पेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या अठरा पूर्णांक साठ हजार पेक्षा जास्त आहे. संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी साठ पूर्णांक छत्तीस टक्के होती, तर दोन हजार एकोणावीस मध्ये ती एकसष्ट पूर्णांक चव्वेचाळीस टक्के होती. दरम्यान अकरा निवडणुका झाल्या, पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त बासष्ट इतकीच मतदान झाले. एकोणीसशे पंच्याण्णव वगळता महाराष्ट्रात एकाहत्तर पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदान झाले होते. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवादी आणि दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते. आता त्याची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्यापलीकडची आहे. केंद्रशासित प्रदेश आणि महाराष्ट्र, बंगाल आणि आंध्र प्रदेशासह लहान राज्यामध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे ऐंशी टक्के आहे. प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करते. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त एकसष्ट टक्के नाव नोंदवतात, हे योग्य नाही. जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा. या बातमीसह इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.